महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीत बारा हजार सहाशे महसूल सेवक आहेत. त्यासोबतच नागपूर येथे हजारोंच्या संख्येने महसूल सेवक उपस्थित झालेले आहेत. जे महसूल सेवक नागपूर येथे उपस्थित नाहीत त्यांनी काम बंद आंदोलन करून आपला पूर्ण पाठिंबा दर्शवला आहे. हम सब एक है असे प्रसार माध्यमांवर आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करीत आहेत. महसूल सेवकांनी आठ सप्टेंबरपासून तहसीलदारांमार्फत शासनाच्या निदर्शनास आणून दिले होते. महसूल सेवकांची मागणी दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चतुर्थ श्रेणी कर्मचारीची मागणी पूर्ण झाली नाही तर आता बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या क्षेत्रामध्ये बेमुदत धरणे आंदोलन सुरू करणार. मात्र शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यासाठी नागपूर येथील संविधान चौकामध्ये हजारोंच्या संख्येने महसूल सेवक आंदोलन करीत आहेत. महाराष्ट्रातील सर्व महसूल सेवकांची एकच मागणी आहे, म्हणजे मह चतुर्थ श्रेणी महसूल सेवक हा महसूल विभागाचा कणा आहे. गेल्या अनेक वर्षापासून महसूल सेवकांचा चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्याची मागणी शासन स्तरावर करण्यात येत आहे. मात्र शासन आश्वासन देतो, मात्र मागणी पूर्ण करीत नाही. ब्रिटिश काळापासून असलेले पद टिकवण्यासाठी शेवटी महसूल सेवकांनी स्वतःला आत्मसन्मान टिकवण्यासाठी आता बेमुदत काम बंद आंदोलन नागपूर येथे सुरू केले आहे. महसूल सेवक हा शासनाने अनेक कामे करतो, त्यामध्ये नैसर्गिक आपत्ती, निवडणुकीचे कामे, ई पीक पाहणी अशी अनेक कामे करतो. मात्र शासन अनेक वर्षाची मागणी पुरी करत पूर्ण करत नाही. जोपर्यंत शासन महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी लागू करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असे आंदोलकांकडून सांगण्यात येत आहे. महसूल सेवकांची मागणी ही पूर्ण व्हावी यासाठी शेतकरी स्तरावरून देखील होत आहे. अनेक शासकीय संघटनेतील कर्मचारी देखील याचा याचे पाठिंबा महसूल सेवकांसोबत आहे. तसेच दिवस रात्र काम करतो असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. आता शासन निर्णय काय घेतील याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे.